जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
बघा, आम्ही या अ, वणी तालुका आणि या तालुक्यामध्ये शिरपूर गाव आहे, या ठिकाणी आलेला आहोत. तर अ, या ठिकाणी प्रबोधन केलेलं आहे. तर अ, तर कुठं काय कुठं काय आहे, तर मी गावोगावी जातोय, प्रबोधन करतोय, ते तिथं बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हे दादांची आमची भेट झाली तर आम्हाला खूप छान वाटलं. घरच्यासारखी माया प्रेम व यांच्यामुळं आज हा आमचं नियोजन लागलं इथं. आणि ते आनंद भाऊ त्यांनी सुद्धा माईकची व्यवस्था केली, हा, म्हणून त्यांच्यामुळे सुद्धा हा घरापर्यंत हा संदेश गेला.
ते माईकची व्यवस्था केली.
असे जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
हम्म, हम्म. आपलं नाव काय?
संजय मारुती नगराळे.
नगराई. वा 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 वा, छान. तर अ, हे दुसरं गाव आहे आपलं, आहे ना? तर इथं दाजीचं गावामध्ये आले तर तर यांनी खूप सहकार्य केलं, अ, बसले, अ, नियोजन केलं यांच्या भाऊजीनं ह्यांनी.
हो, हे हां, बहीण संजय नगराळे.
हां, अ, पुन्हा मग त्यांनी अ, चहा पाणी आपलं जे आंघोळ पेंघोळ झालं, मग सकाळी म्हणजे चला आपल्या वस्तीमध्ये बोलू थोडं मदत धम्मदानासाठी मग फिरलो.
सगळी व्यवस्था. हम्म, हम्म.
तर दादा, हे अष्टांगण इकडे जास्त लावतात का नाही?
हो, अष्टगंधा.
अष्टांगण लावतात का नाही?
लाभ.
तर इथं विदर्भात लावतात जास्त अष्टांगण.
हम्म,
तर रोज आंघोळ केल्याच्या नंतर लावतात, आहे ना?
हम्म, हम्म. हो.
तर आमच्या मराठवाड्यामध्ये मग वाटतं की काही जणाला हे काय लावलं हिंदू पद्धतीत, परंतु हे आपल्या अ, बौद्ध धर्मात आहे.
हम्म.
हां, कारण जसं कुठे कुठं कशी कुठं कशी परंपरा आहे, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
हां, हं. तर विहारात लावतात का नाही अष्टांगण? हां, विहारात जातात, अ, अ, महिला सुद्धा अष्टांगण लावतात हे काय, बरोबर आहे इकडे बघा, आहे ना?
विहारात, विहारात, विहारात. हम्म. बरोबर आहे, बरोबर, बरोबर.
लावतात का नाही? हां, विहारात गेलं की लावतात हे काय.
हो, लाव. हम्म, हम्म,
तर आम्ही पण इकडं पाहून आम्ही पण अष्टांगण लावतो, कारण जस त्याची पद्धत असते.
हम्म.
तर खूप चांगलं केलं असं.
बरोबर.
तर आम्हाला सांगितलं आमच्या पण गावाला या.
हो.
अ, तर खूप आम्हाला माणुसकी प्रेम खूप छान वाटलं. तर अ, हा मी यूट्यूब टाकणार आहे. तर असे माणूस फार कमी आहेत सांगायचा तात्पर्य. आज मी अनुभव सांगतोय कुठं काय झालं कुठं काय नाही. हं, खूप चांगलं केलं. तर इथं आम्ही राहण्याची जेवणाची खूप व्यवस्था म्हणजे असं घरच्यासारखं केले. तर हे दादाने सुद्धा <laughs> जय भीम दादा.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
हां, जय भीम, जय भीम. तर अ, आमच्या मराठवाड्यामध्ये काय अ, इथं आपण कपड्याला अष्टंगण लावतात इकडं, आहे ना?
हो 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 हो
आंघोळ झाल्या झाल्या अष्टंगण आहे ना?
हो.
तर तबका बघा दादांच्या पण, आणि हे पण दादा लावतात. कारण आमच्या इथं काय करतात, निळी लावतात. हा, निळीला महत्त्व देतात, अष्टंगणाला नाही.
नीळ, हो हो हो.
अष्टंगण काय म्हणतात, हे हिंदू धर्मात आहे. तर तसं काय नाही, गौतम बुद्धाचं प्रतीकच आहे ते पण अष्टंगण आहे ना?
हम्म, हम्म.
कारण अष्टांगण विहारात गेल्या सुद्धा लावतात, कारण गौतम बुद्धाचं प्रतीक. कारण बाबासाहेब आंबेडकरला विचारलं ते त्यांना सुद्धा ते रंग कोणता, तर त्यांनी निळा, हे निळंच आकाश आहे.
हो.
बघा कुठं कशी कुठं कशी परंपरा आहे.
हं, हं.
तर खूप इकडं आम्हाला छान वाटलं बरं का. इथं राहणीमान खूप या चंद्र या यवतमाळ जिल्ह्यामध्ये इथून चंद्रपूर जवळ आहे आणि यवतमाळ थोडं लांब आहे, परंतु इकडं माणसं खूप मयाळू प्रेमळ आहेत, खूप चांगलं आहे.
जवळ आहे. हो. हं, हं, हं.
तर असंच प्रेम अशीच साथ असावी, कारण हेच महामानवांच्या विचाराची शिकवण आहे, आहे ना.
हं. हो.
<laughs> तर बघा या ठिकाणी आंघोळ झाले, कपाळाला अष्टंगण लावून पुढला प्रवेश करतात. <laughs> इथं खूप चांगलं आहे. <laughs> तर बघा जय भीम. <laughs> चला चला, जय भीम जय भीम जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
छान छान मस्त आहे, एकदम छान. गायक आहे का आपण? गायक हा असं घरी चांगला आहे ना, आवाज बी चांगला आहे. आपलं पेटी तबला आहे का घरी का असं काय? होय, पेटी तबला आहे घरी का?
लई बडाल माझ्या दुबळ्या पोरात, लई बडाल माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या आणि माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या आणि माझ्या घरात.
छान छान.
साहेब झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडोबा झाला. झाला सरपंच बोलायला लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या नि माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या नि माझ्या घरात.
सगळ्यांना जय भीम.
जय भीम, जय भीम.
दंडाशी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिला भीमराज जनतेसाठी लढताना. दंडाशी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिला भीमराज जनतेसाठी लढताना.
इतिहास घडताना.
अन्याय शोधाया ती आग संघर्षाची, स्वामित्व म्हणी इतके ती जिद्द आदर्शाची. अन्याय शोधाया ती आज संघर्षाची, स्वामित्व म्हणी इतके ती जिद्द आदर्शाची. नारंगणी रणांगणी वैऱ्याशी झुकताना, दंडाशी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिला भीमराज जनतेसाठी लढताना, दंडाशी दंड भिडताना. करतील ती भाषा ती सदैव नाशाची, थक्क वेली भाषणाने ती सभा ब्रिटिशांची. करतील ती भाषा ती आज सदैव नाशाची, थक्क केली भाषणाने ती सभा ब्रिटिशांची. भीमरायाचे सहकार्याचे पाऊल पडताना, दंडाशी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिला भीमराज जनतेसाठी लढताना.
वा वा. छान छान, मस्त मस्त. बसा मला लागा.
कस्तुरबा गांधी पुणे कराराची, घुमतात ती नांदी. याला बोले कस्तुरबा गांधी, कुंकू हे माझे वाचवा संसार बोलताना, दंडाशी दंड भिडताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिला भीमराज जनतेसाठी लढताना, दंडाशी दंड भिडताना. बुजवी दिशा दारी ऐशी हेच करणी, तव चरणाने नटली धरणी भुसवी दिशादारी, ऐसीच ही करणी, तव चरणाने नटली आकाश आणि धरणी. संसारी नवगंधाची पाने उघडताना, दंडाशी दंड भिडताना, महा इतिहास घडताना मी पाहिला.